नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत News Tapu. लोकसभा निवडणुकीची चर्चा आता रंगू लागली. देशात कुणाचं सरकार येणार, इंडिया आघाडी कमाल दाखवणार की पुन्हा एकदा Narendra Modi पंतप्रधानपदी विराजमान होणार यावर अंदाज बांधले जाऊ लागले. पण त्याहीपेक्षा सध्या जास्त चर्चा होते ती या विषयावर की कोणत्या जागेवरून कोण उभं राहणार, महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे नेमके उमेदवार कोण असणार, इकडचे नेते तिकडे जाणार की तिकडचे नेते इकडे येण्यावर अनेक मतं व्यक्त केली जात आहेत. अशी चर्चा होते ती छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाची. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला. माजी खासदार चंद्रकांत खैरे हे सलग 4 वेळेस इथून निवडून गेले, पण मागील वेळेस अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी मोठं मतदान घेतल्यानं त्याचा फटका खैरेंना बसला आणि थोड्या मतांनी त्यांचा पराभव झाला. हा पराभव अगदी काही मतांनी झाला असल्यानं आणि यात भाजपनं आणि स्वपक्षातील काही नेत्यांनीच आपल्याला साथ दिली नसल्याचं पुन्हा एकदा मला उमेदवारी मिळावी अशी मागणी चंद्रकांत खैरे यांनी केली आहे. पण आता राजकारणाचे बदलते वारे जसे लागले तसं बरंच पाणी वाहून गेलं. शिवसेनेमध्ये फूट पडली आणि मोठा फटका संभाजीनगरमध्येही बसला. मंत्री संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार संजय शिरसाट, आमदार रमेश बोरणारे, मंत्री अब्दुल सत्तार तसंच संघटनात्मक पातळीवरही अनेक नेते शिंदेंसोबत गेले आणि ठाकरेंसोबत राहिले ते चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे. एकतर दानवे आणि खैरे यांच्यामध्ये आधीपासूनच स्पर्धा आहे, तीव्र मतभेद आहेत. इतकंच नाही तर माझा पराभव होण्यात अंबादास दानवेंची मोठी भूमिका होती असं जाहीरपणे अनेकदा चंद्रकांत खैरे यांनी बोलून सुद्धा दाखवलंय. मातोश्रीवरून समजूत काढत नेहमीच हा वाद फार विकोपाला जाऊ नये याची काळजी घेतली गेली. आता मुद्दा येतो यंदा छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा ठाकरेंकडून कोण उभं राहणार. चंद्रकांत खैरे यांनी तर मलाच तिकीट मिळेल असं म्हणत प्रचारही सुरू केलाय. जनतेशी एकनिष्ठ असा त्यांचा नारा आहे. तर अंबादास दानवे यांनीही खासदार होण्याची आपली खूप दिवसांची इच्छा असल्याचं म्हटलंय. आता प्रश्न हा आहे की तिकीट मिळणार कोणाला? सेनेमध्ये फूट पडल्यानंतर अंबादास दानवे यांना ठाकरेंनी त्यांच्या निष्ठेचं फळ देत विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता केलं. त्यामुळे जिल्ह्यात आपसुकच दानवे यांचं वर्चस्व वाढलं. राज्यभर त्यांना मोठी ओळखही मिळाली. अशातच त्यांना आता विधान परिषद नकोय. एकतर विधानसभा हवी नाहीतर हक्काचा मतदारसंघ असलेली छत्रपती संभाजीनगरची लोकसभा. विधानसभा मतदारसंघ त्यांना नाहीच आहे. गंगापूरमध्ये ते एकदा उभे राहिले खरे, पण त्यांचा पराभव झाला. पुढं मग ते विधान परिषदेवरच गेले. त्यामुळे त्यांना आता लोकसभेचे वेध लागलेत. मतदारसंघातील सेनेची ताकद आणि महाविकास आघाडी तसंच वंचित आघाडीची साथ यामुळे त्यांना लोकसभा लढण्याची इच्छा आहे.
तर चंद्रकांत खैरे खासदारकीचा दावा सोडायला तयार नाहीत. त्यांनी त्यांचा संपर्क पराभव होऊन सुद्धा तसाच ठेवला. आता तर ते आणखी जोमानं कामाला लागलेत. त्यांना मातोश्रीनं ग्रीन सिग्नल दिलाय असं त्यांचं म्हणणं आहे. अगदी काही मतांनी त्यांचा मागील वेळेस पराभव झाला होता. त्यात भाजपनंही मित्रपक्ष असताना त्यांना मदत केली नाही हे ठाकरेंनाही पटलं होतं. शिवाय एवढे मोठे नेते असूनही नंतर त्यांना काहीच मिळालं नाही. त्यांना ना राज्यसभेवर घेतलं गेलं ना सत्ता असतानाही कुठलं काही महामंडळ दिलं गेलं. त्यामुळे खैरे यांना पुन्हा खासदारकीचं तिकीट दिलं जाईल असं जाणकार म्हणतायत. मग आता प्रश्न उपस्थित होतो की दानवेंचं काय? अंबादास दानवे यांना तर लोकसभा लढवायची आहे, पण इकडून तर खैरे दावा सोडायला तयार नाहीत. अशात त्यांना eknath shinde यांनी महायुतीकडून उमेदवारीची ऑफर दिली असल्याचं खात्रीलायक सूत्रांचं म्हणणं आहे. त्याचं कारण म्हणजे eknath shinde यांच्या सेनेकडे इथे उमेदवार नाही. संदीपान भुमरे इच्छुक होते, पण त्यांचा पैठण मतदारसंघ जालना लोकसभेमध्ये येतो, त्यामुळे ते प्रभावी उमेदवार असणार नाहीत. त्यात भाजपनंही या जागेवर दावा केलाय. केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड त्या दृष्टीने तयार करत असल्याचं दिसतंय. पण एकनाथ शिंदेंना ही जागा सोडायला तयार नाहीत, कारण हा मतदारसंघ सेनेचा बालेकिल्ला. बाळासाहेब ठाकरे यांचं या मतदारसंघावर विशेष प्रेम. त्यांनीच औरंगाबादचं नामकरण सर्वात आधी संभाजीनगर केलं. आणि आता जर shivsena आणि धनुष्यबाण eknath shinde यांना मिळाला असला आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार आम्ही असं ते सांगत असले तर छत्रपती संभाजीनगर जागा न लढवता भाजपला देणं बरोबर होणार नाही याची पूर्ण जाणीव eknath shinde यांना आहे. पण प्रश्न फक्त योग्य उमेदवारीचा आहे आणि तो योग्य उमेदवार त्यांना अंबादास दानवे वाटतायत. एकतर मराठा चेहरा, अनेक वर्षांपासून ते जिल्हा प्रमुख आहेत, आता तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असल्यामुळे त्यांचं वजन आणखीच वाढले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची स्वतःची लोकसभा लढवण्याची इच्छा. त्यामुळे eknath shinde हे अंबादास दानवे यांना सोबत घेत लोकसभा उमेदवारी देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहेत आणि आता तर विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयामुळे आमदार अपात्रता टळली आहे आणि eknath shinde यांची shivsena असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यामुळे या सर्व गोष्टीही इकडच्या तिकडे जाण्यास एक वाट करून देऊ शकतात. म्हणूनच अंबादास दानवे यांच्या मुलाच्या लग्नात eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनीही आवर्जून हजेरी लावली. प्रयत्न तर भरपूर आहेत, फक्त अंबादास दानवे होकार देणार का हा प्रश्न आहे. दानवे तिकडे जात असतील तर ठाकरेच त्यांना आपला उमेदवार घोषित करतील की अंबादास दानवे तिकीट मिळावं यासाठी शिंदेकडे जातील हे अगदी काही दिवसात स्पष्ट होईल. पण सध्या छत्रपती संभाजीनगरच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा आहे आणि ती अशी आहे की अंबादास दानवे लोकसभा लढवणार पण ठाकरेंकडून की शिंदेकडून, याचं उत्तर काही दिवसातच मिळेल. या व्हिडिओमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.